नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, सर्वप्रथम परत एकदा मी क्लिअर करतो की हा जो माझा पॉलिटिकल चॅनल आहे तो जनसामान्यांचा चॅनल आहे. हा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही किंवा राजकीय नेत्यांच्या पाठिंब्यावर चाललेला पक्ष नाही. हा स्वातंत्र्य, मुक्त विचारसरणी आणि सामान्य माणूस यांना यांचा पुरस्कर्ता असा चॅनल आहे. तुम्हाला मी जी ह्या चॅनलमधनं निरनिराळे विषय, राजकीय विषय घेत असतो, हे जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया न विसरता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून त्यातनं मला नेहमी नेहमीप्रमाणे स्फूर्ती मिळत जाईल. आज खरं तर मी जो विषय तुमच्याशी चर्चा करणार आहे त्या त्याचा विषय विषय काँग्रेस आहे. ॲक्च्युली खरं म्हणजे मी काँग्रेसचं काँग्रेसच्याबद्दल नकारात्मक म्हणजे अंधारात काँग्रेस द काँग्रेसची दयनीय अवस्था हा विषय घेऊन मी आज व्हिडिओ करणार होतो, आज काल करणार होतो. पण त्याच दरम्यान एक काँग्रेसच्या पुनरुज्जीव जीवनासाठी परत एक चांगली बातमी आली, ती म्हणजे काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने विदर्भातील तरुण नेतृत्व मराठा समाजानं हर्षवर्धन सकपाळ यांची महाराष्ट्र राज्य काँग्रेसच्या अध्य अध्यक्षपदी नियुक्ती केली आणि ही एक सुखद घटना होती. त्यामुळे माझ्या काँग्रेसची दयनीय अवस्था हा विषय बदलून मी एक काँग्रेसवरच काँग्रेसला पुनरुज्जीवन करू शकणारा असा एक धडाडीचा नेता काँग्रेसला नेता म्हणून मिळतोय आणि त्याच्या अनुषंगाने काँग्रेस काय करू शकेल येणाऱ्या काळामध्ये याचं विवेचन आणि चर्चा मी आता तुमच्याशी करणार आहे. हर्षवर्धन हर्षवर्धन सकपाळ हे काँग्रेस महाराष्ट्राचे नवीन प्रदेशाध्यक्ष असून जाहीर नाव झालं आहे त्यांचं राहुल गांधी आणि खरगेंनी केलेलं, आणि ते असं म्हटलं जातं की ते राहुल गांधींच्या फार जवळचे आहेत. राजन सातव जे होते, राजीव सातव, त्यांच्या टीमपैकीच हे आहेत आणि मुख्य म्हणजे ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते, आमदार होते. एकोणीसला ती जागा मित्रपक्षांना गेली, त्यामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्यामुळे ते सातत्याने काँग्रेसच्याच विचारसरणीची त्यांची पक्की बांधिलकी आहे. राज हर्षवर्धन सकपाळे यांची काँग्रेसच्या विचारसरणाची विचारसरणीची पक्की बांधिलकी आहे आणि काँग्रेसच्या निम्न स्तरापासून म्हणजे ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा परिषद आणि आमदारकी ह्या सर्व स्तरावर त्यांनी स्वतःचं कर्तृत्व प्रत्येक पायरीवर सिद्ध करत ते या स्टेजला आलेत.
आणि ते आता राहुल गांधींच्या जवळ गेले आहेत आणि राजीव गांधी पंचायत समितीचे काँग्रेसचे एक विंग आहे त्याचे ते राष्ट्रीय स्तरावरचे अध्यक्ष आहेत. त्यांनी युवक काँग्रेसमध्ये पण काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे त्यांचा जो भार आहे तो काँग्रेस कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणं, काँग्रेस कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देणं याच्यामध्ये त्यांचं स्पेशलायझेशन आहे आणि ते सातत्यानं ते काम करत आलेले आहेत. आज मध्य प्रदेशमध्ये जसं राजू पटवारी यांना काँग्रेसने एक अपरिचित चेहरा मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून दिला, तीच प्रक्रिया घेऊन तोच तेच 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 तीच प्रक्रिया, तीच रिस्क, तोच धोका आणि तीच चाल आज राहुल गांधी आणि खरगे यांनी महाराष्ट्रात देखील केलेली आहे. खरं तर गेले दोन अडीच महिने काँग्रेसचे अध्यक्षपद पाटोळे यांनी राजीनामा दिल्यावर त्यानंतर अनेक लोकांची नावं पुढे आली होती. पृथ्वीराज चव्हाण, त्यानंतर यशोमती ठाकूर, त्यानंतर बंटी पाटील, त्यानंतर विश्वजित कदम अशी सर्व लोकांची नावं आली होती, विजय वडेट्टीवार. परंतु ह्यापैकी कोणीही त्याच्यामध्ये विशेष असा इंटरेस्ट घेतला नाही, कारण हे सगळे सरंजामशाहीच्या साखळीतून आलेले नेते होते आणि काँग्रेसला खालून परत एकदा नवीन जीवन देण्यासाठी जी तळमळ लागते, जी त्यांची वैचारिक बांधिलकी लागते आणि श्रम करण्याची जी क्षमता लागते ती ह्यापैकी कोणामध्येही नव्हती. विश्वजित आणि ह्या सर्वांनी सर्व लोकांनी बहुतेक नकारच दिला होता. बंटी पाटीलने सांगितलं, विजय वडेट्टीवारने यांनी सांगितलं, नंतर विश्वजित कदम थोडेफार तयार होते पण ते पण नाखुशच होते. यशोमती ठाकूर घ्यायला तयार होत्या, परंतु बहुतेकांनी ह्या गोष्टीला नकार दिला होता. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये काँग्रेसला काँग्रेसचं महाराष्ट्रातलं भवितव्य नव्याने घडवण्यासाठी राहुल गांधी आणि खरगेंनी ही एक खेळी केली आहे, राजकीय चाल केली आहे. त्याला यश येईल की नाही हे येणारा काळच ठरवणार आहे. खरं म्हणजे काँग्रेसला गेलं काँग्रेस आणि हे काम करताना हर्षवर्धन सकपाळ यांच्यापुढे एक मोठं प्रचंड आव्हान आहे. ते म्हणजे काँग्रेसचा जो तळागाळातला कार्यकर्ता होता ना, सदरा लेंगा घातलेला गांधी आणि किंवा धोतर नेसलेला, गांधी टोपी घातलेला, जो काँग्रेसचा वैचारिक बेस, वैचारिक सांगणार, काँग्रेसची वैचार विचारसरणी सांगणारा, मुखोद्गत असणारा जो कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याला परत एकदा काडर काँग्रेसचं सर्व जिल्ह्यामध्ये तयार करण्याचं फार मोठं प्रचंड आव्हान आज हर्षवर्धन सकपाळ यांच्या पुढ्यात आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसची जी मूलभूत अशी जी मतपेढी होती, म्हणजे दलित, दलितेतर ओबीसी आहे, अल्पसंख्याक आहे, आदिवासी आहे, सामान्य माणूस यांची यांची जी काँग्रेसच्या विचारसरणीची बांधिलकी होती आणि तो हळूहळू तो सर्व वर्ग इतर पक्षांमध्ये ओबीसी सगळे पहिले शिवसेनेत गेले, त्यानंतर ते ओबीसी भारतीय बी जे पीकडे गेले, अल्पसंख्याक सगळीकडे विखुरले गेले, तो समाजवादी पार्टीकडे गेले. असं सगळा जो विखुरलेला काँग्रेसचा मतदार आहे त्यांना परत एक घट्टा काँग्रेसच्या विचारसरणीकडे खेचून आकर्षित करून घेण्याचं महाप्रचंड असं काम आता हर्षवर्धन सकपाळ यांना करायचं आहे. आणि हे करत असताना हे करत असताना त्यांच्यापुढे फार मोठं प्रचंड आव्हान आहे. काँग्रेस आज सत्तेमध्ये नाही आहे. साधनसामुग्रीच्या बा बाबतीत सगळीकडे बोंबाबोंब आहे, लिमिटेड अशी साधनसामुग्री आहे, त्याचा बाऊ न करता ऐशोराम गाड्या, एअर कंडिशन गाड्या, एअर कंडिशन बसेस, ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहणीमा द राहून दौरे करायचे, प्रचारसभा, हे सगळं आताच्या घडीला काँग्रेसला परवडण्यासारखं नाही. ह्या सर्व गोष्टींना तिलांजली देऊन उन्हातानातनं फिरून, चारचाकीमधनं फिरून ह्या हर्षवर्धन जाधवना, हर्षवर्धन सकपाळ यांना आता काँग्रेसचं पुनरुज्जीवित करायचं आहे. हे सर्व करत असताना काँग्रेसचं जे वैचारिक बेस सांगणारा जो लाखो लाखोच्या संख्येने जे काँग्रेसचे कार्यकर्ते होते, मी म्हटलं सदरा लेंग्या किंवा धोतर आणि गांधी डोळे टाकले, त्यापैकी लाखो कार्यकर्ते नाही, त्यांनी शेकडो कार्यकर्ते जरी तयार केले ना सर्व जिल्ह्यामध्ये, तरी ते त्यांचं एक प्रचंड असं यश म्हटलं जाईल. आणि हे करत असताना काँग्रेसमधले जे जुनी धेंड आहेत ना, म्हणजे जी सरंजामशाहीतनं वरती येऊन काँग्रेसवर कब्जा करून वर्षानुवर्षे सत्तेची पदं स्वतःच्या पदरी बाळगणारे, त्यानंतर स्वतःनंतर स्वतःच्या मुलांना, भावंडांना, नातवंडांना सगळी ती पदं देणारे जी काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, ते आता ह्यापुढे हर्षवर्धन सकपाळ यांना सहाय्य करतील किंवा नाही याचं उत्तर जर तुम्ही मला विचारलं तर ही मंडळी अजिबात हर्षवर्धन सकपाळांना सहाय्य करणार नाही. पाच सहा महिने, पुढील पाच सहा महिने ह्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या अखेरीपर्यंत ते गप्प बसतील आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे सकपाळ आमचा मान राखत नाहीत, ते आम्हा आमच्याशी सल्लामसलत करत नाहीत, त्यांच्याकडे जाण नाही आहे वगैरे वगैरे अशा तक्रारी घेऊन डेलिगेशन्स किंवा शिष्टमंडळ ते परत दिल्लीला पाठवणार. आणि काँग्रेसची ही जी परंपरा आहे, अशी डेलिगेशन्स आले की जो तिकडचा सत्ता, जो तिकडचा मुख्य आहे त्याला त्याचं असं डळमळीत करण्यासाठी काँग्रेसचे नेते मंडळी आता आज तगायत त्यांना एंटरटेन करत होते, त्यांचं सगळं ऐकत होते, अशा शिष्टमंडळांना जवळ करत होते. आता ती ती गोष्ट राहुल गांधी आणि खरगे यांनी आता नाकारायला पाहिजे. सकपाळ यांना एक तीन ते पाच वर्षाची टर्म त्यांनी देणं आवश्यक आहे, विथ अश्युरन्स, असं आश्वासन द्यायला पाहिजे की तुमच्या तुम्हाला ऑपरेशनल लिबर्टी आहे, म्हणजे दैनंदिन तुमच्या कामकाजामध्ये तुमच्या कार्यपद्धतीला तुम्हाला कार्य करण्यासाठी मोकळीक आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं आमचं हे टार्गेट आहे, आम्हाला सगळीकडे काँग्रेस पसरवायचे, ते आम्हाला अचीव करायचे आहे. त्यामुळे तुमच्याबद्दल जे कोण आमच्याकडे ह्या तीन किंवा पाच वर्षाच्या काळामध्ये तक्रारी घेऊन येतील त्यांना आम्ही अजिबात थारा देणार नाही आणि ती खबरदारी राहुल गांधी आणि मुख्यमंत्री खरगे यांनी ती सांभाळायला पाहिजे. दुसऱ्या बाजूला खरगे त्यांच्याकडनं एवढी लिबर्टी मिळाल्यानंतर हर्षवर्धन सकपाळ यांनी देखील जे जुने जाणते मोठे ले म्हणजे बाळासाहेब थोरात आहेत, पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण आहेत, यांच्यासारखे जे वरिष्ठ नेते आहेत ज्यांना अनुभव आहे, त्यांच्या अनुभवाचा फायदा त्यांना न दुखवता कसा काँग्रेस संघटनेसाठी करून घेता येईल याची प्रखरतेने काळजी घ्यायला पाहिजे. त्यांना अपमानित न करता त्यांना आपलंसं करून त्यांनी त्यांना काँग्रेसच्या कार्यामध्ये जोडून घ्यायला पाहिजे. प्रसंगी दोन चार पावलं मागे घेण्यात काहीच कमतरता नाही, कळलं की नाही. त्यांनी जर हे ध्येय ठेवलं की मला काँग्रेसचं पुनरुज्जीवन करायचं आहे तर त्यासाठी दोन चार पावलं मागे घ्यायला त्यांना काहीच हरकत नाही. आज ते मी जसं म्हटलं की ते स्वय म्हणजे सरं सरंजामशाहीची जी साखळी आहे महाराष्ट्रामध्ये, त्या साखळीतनं ते आलेले नाही आहेत सकपाळ, कळलं की नाही. ते खालच्या लेवलवरनं म्हणजे का म्हणजे कार्यकर्त्यांच्या पातळीपासून आलेले आहेत. त्यांच्या नावावर कुठली शिक्षण संस्था नाही आहे, त्यांच्या मा त्यांच्या नावावर कुठलं त्यांच्याकडे कुठली सूतगिरणी नाही आहे, त्यांच्याकडे कुठली पतपेढी नाही आहे, त्यांच्याकडे कुठली सहकारी बँक नाही आहे, त्यांच्याकडे कुठलाही साखर कारखाना नाही आहे. ह्या अशा गोष्टींचं कसलंही प्रकार कसल्याही प्रकारचं स्वामित्व हर्षवर्धन सकपाळ यांच्याकडे नाही आहे. प्लेन करिअर करून एक प्रशिक्ष कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणारा कार्यकर्ता, ट्रेनर्स ट्रेनर असं त्यांचं एक आत्ताच्या घडीला स्वरूप आहे. आणि हे करताना आता त्यांच्यापुढचं आव्हान एक आव्हान सांगितलं की पक्षांतर्गत जो त्यांना विरोध होऊ शकणार आहे, जे सरंजामशाहीमधले जे प्रस्थापित आत्ताचं सध्याचं नेतृत्व आहे त्यांना कशा रीतीने सांभाळणं, त्यांना हुशारीने हसाळ हाताळणं ही त्यांची पहिली परीक्षा आहे. त्या परी त्या परीक्षेत ते यशस्वी झाल्यानंतर त्यांना जे काँग्रेसचा जो जुना मतदार आहे, जो मी म्हटलं दलित आहे, ओबीसी आहे, सामान्य माणूस आहे, जो कामगार वर्ग आहे, जे मायनॉरिटी कम्युनिटी आहे, अल्पसंख्याक आहे, आदिवासी आहेत, ह्या सर्वांना एकत्र करून त्यांना परत काँग्रेसच्या विचारसरणीची बांधिलकी आणणं हे फार मोठं प्रचंड असं मोठं काम त्यांना करायचं आहे. त्यासाठी त्यांनी इमिजिएटली छान चौकी, स्टार हॉटेल्स, एअर कंडिशन गाड्या, कळलं की मान मरापत याला या सर्व गोष्टींना त्यांनी आता तिलांजली द्यायला पाहिजे. ते कार्यकर्त्यांना ट्रेन करणारे ट्रेनर्स ट्रेनर्स आहेत, त्यांना माझ्या अंदाजामुळे त्यांना त्याचं काही आकर्षण असेल असं मला काही वाटत नाही आहे. कळलं, राजीव सातव यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, राहुल गांधींच्या जवळ आहेत, ज्यांनी तीस हजार किलोमीटरचा पायी चालत भारत यात्रा केली, अशा नेत्याचं प्रतिनिधित्व ते आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला पुनरुज्जीवन करण्यासाठी करणार आहेत. अशा वेळेला त्यांनी वेळ न दवडता प्रेस कॉन्फरन्स, टी व्हीवर सतत येऊन काहीतरी बडबडत राहून स्वतःला प्रसिद्धीच्या मा झोतात प्रकाशित ठेवायचं, ह्या गोष्टींना तिलांजली देऊन त्यांनी तात्काळ मी जे घटक सांगितले, अल्पसंख्याक आहे, कामगार वर्ग आहे, दलित आहे, दलितेतर आहे, सामान्य माणूस आहे आणि कामगार वर्ग आहे, ह्या सर्वांचे मेळावे त्यांनी इमी अखंड महाराष्ट्रामध्ये घ्यायला, छोटे छोटे मेळावे घ्यायला सुरुवात करायला पाहिजे. आणि ह्या लोकांच्या ज्या सम ह्या समाज बांधवांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यासाठी त्यांनी तालुका पातळी, जिल्हा पातळी आणि राज्य पातळीवर प्रखर आंदोलनाची तयारी करायला पाहिजे, मिटिंग्स घ्यायला पाहिजेत, कार्यकर्त्यांचे मेळावे घ्यायला पाहिजे, जेणेकरून पार्टीमध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण होईल. या चैतन्यातून समाजामध्ये मेसेज जाईल, समाजामधनं लोकांना कळून चुकेल की काँग्रेसमध्ये नवीन नेतृत्व आलं आहे आणि आपले प्रश्न, आपले जे राजकीय आणि आर्थिक हितसंबंध जपणारा असा कोणतरी नेता आणि असा पक्ष आता परत कामाला लागला आहे. जेव्हा सामान्य लोकांचे प्रश्न ह्या म्हणजे नाहिरे वर्गाचं प्रतिनिधित्व करत काँग्रेस आलेली आहे, तर त्याचं प्रतिनिधित्व आता परत काँग्रेस करायला तयार आहे, सज्ज आहे. एक नवीन नेतृत्व घेऊन ही प्रतिमा, हा मेसेज जनतेपुढे जाणं आवश्यक आहे. आणि तर आणि तरच काँग्रेसचं महाराष्ट्रामध्ये पुनरुज्जीवित होणार आहे, कळलं का? आणि ते आणि त्या त्यामुळेच हे जे भारतीय जनता पार्टी पार्टीचं जे अत्यंत भ्रष्ट, बेजबाबदार, मुजोर सरकार आहे, त्यांच्या सर्व कार्य कार्य म्हणजे कार्यप्रणालीला आळा बसणार आहे. त्यामुळे हर्षवर्धन सकपाळ यांच्यापुढे मी म्हटलं पहिला प्र प्रथम म्हटल्याप्रमाणे फार मोठं आव्हान आहे. एक तर पक्षांतर्गत जे मुजोर लोक बसलेले आहेत ते त्यांच्या मार्गात प्रत्येक ठिकाणी अडथळे आणणार आहेत. साधनसामुग्रीची कमतरता आहे, त्याशिवाय सगळीकडे प्रचंड दिवसरात्र त्यांना मेहनत करायला पाहिजे, पायाला चाळणी लागण्यागत त्यांना महाराष्ट्राचे दौरे करायला पाहिजेत. या सगळ्या सग काँग्रेसचा जो विखुरलेली मतपेढी आहे मतपेटी आहे मतपेढी आहे यातील लोक सगळ्या समाजांना एकत्र करण्यासाठी त्यांनी ओपनिंग चॅनल जी आहेत ती सगळी ओपन करायला पाहिजेत. मी फक्त ठराविकच लोकांना भेटणार, मी माझ्या पुरते माझ्या भोवती चार जणांची चौकडी किंवा पंचक तयार करणार आणि त्यांचंच ऐकणार. ही जी राज्य करणं राज्य म्हणजे हे जे नेते मंडळी जी महाराष्ट्रातली आहे त्यांनी जे एक पद्धती कार्यपद प्रणाली तयार केली त्याला भेद देणं आवश्यक आहे. सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य पदाधिकाऱ्यांना त्यांनी त्यांच्याशी त्यांची जवळीक निर्माण करायला पाहिजे. प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका, प्रत्येक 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 याच्यामध्ये त्यांना कार्यकर्ते त्यांनी प्र अशी वैयक्तिक संबंध प्रस्थापित करायला पाहिजे, त्यांना जवळ करायला पाहिजे. तेव्हाच तो मेसेज, कारण हा कार्यकर्ता शेवटी जनसामान्यामध्ये जाणार आहेत, सकपाळ नाही जाणार आहेत लोकांच्या घरी, जाणार आहे तो काँग्रेसचा कार्यकर्ता जाणार आहे. तो जेव्हा जाईल त्याला आत्मविश्वास कधी येईल की माझा नेता माझा ऐकतोय, मला भेटतोय. ही प्रतिमा जेव्हा त्यांची काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये निर्माण होईल तेव्हा काँग्रेस लोकांच्या घरामध्ये जाणार आहे, याची जाण त्यांनी ठेवायला पाहिजे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याने म्हणजे राहुल गांधी आणि खरगे यांनी जे काँग्रेसमधले जे प्रस्थापित आता वयस्क झालेले नेतृत्व आहे ते जर सकपाळांविरुद्ध सातत्याने तक्रार करायला आणखीन पाच सहा महिन्यांना सुरुवात करतील तर त्यांच्या तक्रारींना अजिबात थारा न देता सकपाळ यांच्याशी पूर्णपणे शंभर टक्के तुम्ही सहकार्य करा असा त्यांना, आणि त्यांना आम्ही पाच वर्ष अजिबात त्यांना धक्का लावू देणार नाही ही गोष्ट त्यांना स्पष्टपणे सांगायला पाहिजे. तर आणि तरच नाहिरे वर्ग, दलित समाज, ओबीसी समाज, अल्पसंख्याक समाज ही जी काँग्रेसची मूल मूलभूत अशी जी मतपेढी होती ती जर परत त्यांना आकर्षित करून घ्यायची असेल तर मी जर म्हटल्याप्रमाणे काँग्रेस आणि हर्षवर्धन सकपाळ यांना रस्त्यावरच उतरायला पाहिजे. एअर कंडिशन कॅबिनमध्ये बसून एअर कंडिशन गाड्यातनं दौरे करून काही होणार नाही आहे. तुम्ही रस्त्यावर येऊन जेव्हा जनतेला दिसाल की आमचे राजकीय आर्थिक प्रस आर्थिक प्रश्नांसाठी लढणारा कोण आहे, तर महाराष्ट्रात काँग्रेसतर्फे हर्षवर्धन सकपाळ लढत आहेत, काँग्रेस पक्ष लढतोय, हे जेव्हा जनता बघेल प्रत्यक्ष डोळ्यांनी त्याच वेळेला तोच क्षण हा काँग्रेसच्या पुनरुज्जीवनाचा सुवर्णक्षण ठरणार आहे. बघूया काय होईल ते. राहुल गांधी हा एकमेव सध्या, म्हणजे मी तर त्यांचा फॅन आहे राहुल गांधींचा, मी काय काँग्रेसचा माणूस नाही आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता नाही, पण राहुल गांधी ज्या रीतीने आज गरिबांचा ठेका घेऊन बोलणारे एकमेव नेतृत्व म्हणजे राहुल गांधी आहेत. ते ज्या रीतीने सगळीकडे फिरतायत, जशी चर्चा करतायत, अनेक अडचणींना मात करतायत, अनेक वैयक्तिक भारतीय जनता पक्षाच्या व म्हणजे हॅरेसमेंटला हॅरेसमेंटची पर्वा न करताना जे काही लढतायत आणि सामान्य माणसांची आर्थिक हितांसंबंधांसं संबंधी बोलणारा एकमेव नेता तो आहे. आणि त्याचा नवीन असा पिढीतला प्रतिनिधी आज काँग्रेसने त्यांनी महाराष्ट्रामध्ये पाठवलेला आहे. बघूया काय होत आहे ते. Let us hope that something better will turn out for Congress. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला गतवैभव मिळवून देणारं नेतृत्व हर्षवर्धन सकपाळ महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करतील अशी आशा करूया. मित्रांनो, मला जे काय वाटलं ते मी तुम्हाला त्याबद्दल मी तुमच्याशी चर्चा केली. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर कृपया त्याला लाईक करा, त्याला स शेअर करा तुमच्या मित्रमंडळींशी, ऑफिसच्या कलिगशी, सगळीकडे. आणि न चुकता माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मला भेटण्यासाठी माझा जो सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, तिथे माझे सर्व लेख, प्रसिद्ध झालेले लेख आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. त्याचप्रमाणे तुम्हाला कसं वाटलं याबद्दल तुम्ही रिॲक्ट व्हा माझ्या या चॅनलवर. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत काँग्रेसबद्दल त्या त्या देखील इथे नोंद करा. त्या प्रत्येक याला मी उत्तर देईन, कळलं की नाही. मला नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचे लोक ट्रोल करतीलच, त्यांना मी उत्तरं देईनच, पण तुमच्या ज्या काँग्रेसबद्दलच्या प्रतिक्रिया आहेत त्या कृपया याच्या ह्या व्हिडिओबद्दल नोंद करा. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.